Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज बाजारात खूप छान अशी हिरवीगार काटेरी वांगी मला भेटली, त्यामुळे भरलेले वांगीची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आता येथे मी पाव किलो वांगी घेतले आहे. भरलेले वांगे करण्यासाठी शक्यतो छोट्या छोट्या वांग्याचाच वापर केला जातो, त्यासाठी मी येथे निवडून असे छोटे वांगे घेतले आहे. त्यानंतर पाण्यामध्ये थोडेसे मीठ टाकून घेतले, त्यामध्ये मी आता हे वांगे बुडवून ठेवणार आहे. पाण्यात मीठ टाकल्यामुळे वांग्याचं काळं पाणी निघून जाण्यास मदत होते. त्यानंतर वांग्याचे सर्व काटे मी कापून घेतले व देठ थोडंसं तोडून घेतले आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही काटे ठेवू शकतात. काटे शिजल्यानंतर ते मऊच होतात. त्यानंतर वांग्याला दोन्ही बाजूनी मधोमध अशी पोटाला चीर पाडून घेतली व हे वांगे मी ह्या मिठाच्या पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटांसाठी बुडवून ठेवणार आहे. अशाच पद्धतीने सर्व वांग्याचे देठ व काटे मी काढून घेतले. त्यानंतर मिठाच्या पाण्यात हे 10 मिनिटांसाठी बुडवून बाजूला ठेवून देत आहे. तोपर्यंत आपण वांग्यात भरण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. मसाला तयार करण्यासाठी येथे मी 1 वाटी भाजलेले शेंगदाणे, 2 चमचे धने, 1 चमचा आले लसूण पेस्ट व कढीपत्ता घेतला आहे. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला जाडसर असे दळून घ्यायचे आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी येथे थोडेसे चवीपुरते मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर व अर्धा चमचा काळा मसाला घालून हे सर्व एकत्र करून दळून घेत आहे. सर्व मसाला दळून झाल्यानंतर त्यामध्येच मी 1 चमचा बेसन पीठ घालून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेत आहे. आता हा सर्व मसाला एका ताटलीत काढून घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे तेल आणि कोथिंबीर घालून हा मसाला पुन्हा एकदा व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे. साधारणतः 1 ते 2 चमचे तेल मी येथे घालून घेतले आहे. तेलामुळे मसाल्याला व्यवस्थित ओलसरपणा येतो व वांग्यामधून मसाला बाहेरही येत नाही. तुम्हाला तेल नको असल्यास तुम्ही तेलाऐवजी पाण्याचाही वापर करू शकता. येथे तेलाऐवजी 2 चमचे पाण्याचाही वापर केला तरीही चालेल. मसाला तर रेडी आहे. त्यानंतर वांगे मी पुन्हा एकदा 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता वांग्याच्या पोटामध्ये आपल्याला हा मसाला व्यवस्थित दाबून दाबून असा भरून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला दोन्ही चिरांमध्ये हा मसाला व्यवस्थित दाबून दाबून असा भरून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने बाकीच्याही वांग्यांमध्ये हा सर्व मसाला मी भरून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतला. त्यानंतर गॅसवर एक कुकर ठेवला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल मी घालून घेत आहे.
तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी व्यवस्थित तडतडून दिली. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरंही घालून घेत आहे. जिरं छान फुलल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालून घेत आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा घरगुती काळा मसाला घालून मसाला भरलेले वांगे यामध्ये छान परतून घ्यायचे आहे. 2 मिनिटांसाठी या तेलामध्ये हे वांगे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तेलामध्ये व्यवस्थित परतल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला 2 मिनिटांसाठी एक वाफ आणायची आहे. त्यानंतर फक्त अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे व थोडीशी कोथिंबीर घालून उरलेला सर्व मसाला यामध्ये घालून द्यायचा. कुकरचे झाकण लावून आपल्याला कुकरची फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे. आता कुकरही व्यवस्थित थंड झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त चमचमीत व झणझणीत असं मसालेदार वांगं आपलं तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व रेसिपी आवडली असल्यास नक्की ट्राय करून पहा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून जा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.